नमस्कार. मुक्ताला काही करून अभिषेकचा खरा चेहरा सर्वांसमोर आणायचा असतो आणि त्यासाठी ती कोणत्याही थराला जायला तयार असते. तिने अभिषेकच्या शेजारी अनुजाला बसवलेलं असतं त्याची करवली म्हणून. पण अनुजाला मात्र हे खूपच जड जात असतं. स्वतःच्याच नवऱ्याची करवली म्हणून कसं बसायचं हे तिच्या मनाला काही केल्या पटत नसतं. तिच्या मनाची खूपच घालमेल झालेली असते आणि तेवढ्यातच तिथे लकी येतो आणि लकी लगेच अनुजाला बोलतो, बरं झालं अनुजा तुम्ही इथे आलात ते, खरं तर मला खूपच आनंद झालाय. आता बघा ना, तुमच्या मित्राचं लग्न आमच्या कोमलसोबत होतंय आणि तुम्ही त्याची करवली आहात. आता तसं म्हणायला गेलं तर माझ्या बहिणीचाच तुमचा होणारा मित्र नवरा आहे आणि तुम्ही त्याची मैत्रीण आहात, म्हटल्यावरती तुम्ही माझी मैत्रीण सुद्धा, मग कसं आपलं जुळू सुद्धा शकतं ना. त्यामुळे आपण दोघांनी जर का लग्नाचा विचार केला तर खूपच बरं होईल. तेव्हा लगेच लकी अनुजाचा हात धरतो आणि तिला उठवतो आणि बोलतो, खरं सांगू का, मला तुम्हाला जेव्हा बघितलं ना तेव्हापासून मी तुमच्या प्रेमातच पडलोय. मला तुमच्याशी लग्न करावंसं वाटतंय. आपण लवकरात लवकर लग्न करूया का? ए मम्मी, तू तयार होशील का ग आमच्या लग्नाला? तेव्हा लगेच इंद्रा बोलते, मला चालेल की, आणि मला खरं सांगू का, अनुजा खूपच आवडले. हे ऐकून मात्र अनुजा लगेच लकीचा हात धुडकावून लावते आणि म्हणते, प्लीज तुम्ही काय बोलताय, मी काही अभिषेकची बहीण किंवा मैत्रीण वगैरे कोणी नाही, तर मी त्याची. तेवढ्यात ती थांबते. सावनीला मात्र धक्का बसलेला असतो. त्याच वेळेला मुक्ता म्हणते, तुम्ही त्याची मैत्रीण नाही, तुम्ही त्याची बहीण नाही, मग तुम्ही आहात तरी कोण? तेव्हा अभिषेक चांगलाच गांगरलेला असतो. अभिषेक बोलतो, अहो नाही हो, ती फक्त माझी मैत्रीणच आहे. तुम्ही अशा पद्धतीने जर का तिला सगळेजण मिळून प्रश्न विचारत असाल तर तिला धक्का तर बसेलच ना. त्यावेळेला लगेच मुक्ता बोलते, अभिषेक शांत हो. अहो आमच्या लकीने तर रीतसर मागणी घातली आहे तिला लग्नासाठी, आणि एवढं हायपर व्हायची गरजच काय? त्यापेक्षा अनुजाने लकीला होकार द्यावा आणि त्यांच्यासुद्धा आम्ही लग्नाची तारीख काढतो की हो. तेव्हा मात्र अनुजा बोलते, बस झालं बस झालं, माझ्याच्यानी आता हे सहन होत नाही. काय चाललंय काय? माझ्याच नवऱ्याच्या शेजारी मी करवली म्हणून बसायचं माझ्या मनाला पटत नाही. तेव्हा मात्र इंद्राचं डोकं सटकतं आणि इंद्रा जाऊन अनुजाचा सणसणीत थोबाड फोडते. अनुजाला बोलते, लाज नाही का ग वाटत तुला? स्वतःच्या मित्राला स्वतःचा नवरा म्हणतेस? तेव्हा मुक्ता मधी पडते आणि मुक्ता म्हणते, मम्मी मम्मी प्लीज शांत व्हा आणि ऐकून घ्या, उगाच घाई करू नका. तुम्ही जर का माझं ऐकून घेतलं तर बरं होईल. तेव्हा लगेच इंद्रा बोलते, काय ऐकून घ्यायचं आहे? तू सांग ना, काय ऐकून घ्यायचं आहे?
ही नाही नाही ते बोलते आणि ते मी ऐकून घ्यायचं माझ्या मनाला पटत नाही. अगं माझा होणारा जावई येतो, त्याच्याबद्दल ही काहीही बोलते, मला कसं पटेल हे? तेव्हा मात्र अनुजा बोलते, अहो तुम्ही काय बोलताय अभिषेक, अरे बोल ना रे, तुझ्या समोर तुझ्या बायकोचं थोबाड फोडण्यात आलं तरी सुद्धा तुला हे नाटक जारीच ठेवायचं आहे? अरे स्वतःच्या मनाला विचार, खरोखर एवढा पैसा महत्वाचा आहे? त्या सावनीच्या नादाला लागून तू नको ते करतोयस आणि तू माझ्यावरती अन्याय होत असताना सुद्धा गप्प बसत नाहीस, गप्पच बसून राहतोस. काय करू मी? मी तुझी बायको आहे अभिषेक आणि मी हे लग्न काही करून मोडणारच, मग त्यासाठी मला कोणत्याही थराला जावं लागलं तरी सुद्धा. तेव्हा मात्र मुक्ता अभिषेकला बोलते, ए माकडा सरबरीत, बोलणार आहे लवकर, तुझीच बायको आहे ना ती, तरी सुद्धा अजून सत्य लपवायचंच आहे का? नाही, तुझ्यासारख्या मूर्ख माणसाला तर सत्य लपवायचंच असेल, कारण तेच तर महत्वाचं आहे ना तुझ्यासाठी. आता बस झालं, मला तुझं काहीच ऐकायचं नाही. आता जे होईल ते होईल, पण लवकरात लवकर तुझ्या तोंडूनच सर्व सत्य ऐकायचं आहे. सागर हा काही असं ऐकणार नाही, जरा दाखवा, बहिणीची काळजी करताना जरा दणके द्या, म्हणजे कसं तोंडातना शब्द फुटतील. तेव्हा सागर आणि लकी मिळून चांगलेच अभिषेकला बदड बदड बदडतात, अभिषेकची चांगलीच हालत करतात, त्याच्याकडे अगदी केविलवाने सगळेजण बघत असतात. कोमल मात्र रडकुंडीला आलेली असते, ती म्हणते काय चाललंय तुमचं, माझा विश्वास आहे माझ्या अभिषेकवरती. तेव्हा मात्र मुक्ता बोलते, गप्प बस कोमल, अगं 4 दिवसाचं नातं आहे तुमचं, 4 दिवसाची ओळख आहे तुमची, आणि त्या 4 दिवसाच्या ओळखीवरती तू याच्यावरती विश्वास ठेवलास? मान्य आहे ग, नवरा बायकोमध्ये विश्वास पाहिजे, पण तुमच्यात तसं सुद्धा काही नातं नाही. मान्य आहे तू अभिषेकवरती खूप प्रेम करतेस, पण खरोखर अभिषेक त्या लायकीचा तरी आहे का? अगं जरा विचार कर आणि बोलत जा. तुझी वहिनी, तुझा दादा जर का काही बोलत असतील तर तुझ्याच भल्यासाठी. तेव्हा अनुजा सागर आणि लकीला थांबवते आणि म्हणते, प्लीज नका मारू त्यांना, कशाला मारताय त्याला, त्याची तर काही चूकच नाही बिचारायची. जर का काही चूक असेल तर या सावनीची, या सावनीने त्यांना नको ती स्वप्न दाखवली आणि अभिषेक तिच्या या नाटकाला भुलले. त्याच वेळेला सावनी मोठ्याने ओरडते, अनुजा तोंड सांभाळून बोल, मुळात तुझी आणि अभिषेकची माझी ओळखच नाही. तेव्हा मुक्ता सावनीच्या सणसणीत कानाखाली मारते आणि सावनीला बोलते, सावनी गप्प बसा, तुम्ही काय बोलताय समजतंय का तुम्हाला? सावनी खरं तर तुमची लायकीच नाही आमच्या समोर उभं राहायची. मुळात सावनी तुम्ही एवढ्या खालच्या थराला जाऊन वागाल असं वाटलं सुद्धा नव्हतं.
तुझ्यासारख्या बाईला तर धक्के मारून बदडत तुडवत म्हण कसंही घराबाहेर काढलंच पाहिजे, कारण तुझ्यासारख्या बाईवरती विश्वास ठेवणं हेच धोक्याचं झालंय. तेव्हा सावनी बोलते, बस झालं मुक्ता, मुक्ता अगं मी खरंच बदललीये, माझ्यावरती विश्वास ठेव, मी का तुम्हाला सगळ्यांना त्रास देईल? त्यावेळेला लगेच मुक्ता बोलते, तुला आमच्या कोमलला भर मंडपात त्रास द्यायचा होता, भर मंडपात तिचं लग्न मोडायचं होतं आणि यासाठी तुझे प्रयत्न चालू होते. पण काय आहे ना अभिषेक, सावनी, मी माझ्या कुटुंबासाठी माझा जीव सुद्धा देऊ शकते. मी माझ्या कुटुंबाच्या आनंदासाठी कोणत्याही थराला जाऊ शकते. मग तिथे कोणी असो, तू असो, सावनी असो, अगदी कोणीही, जिथे सागर सुद्धा चुकत असतील ना तरी सुद्धा मी सागरना धडा शिकवायला कमी करणार नाही, कारण माझ्यासाठी माझं कुटुंब महत्वाचं आहे. पण खरं सांगू का, जशी मला माझ्या घराला काळजी आहे, घराची काळजी आहे, तशीच सागरला सुद्धा आहे. मी तुला लकी वॉर्निंग दिली होती, सागरच्या वाटेला जाऊ नकोस, कारण या वेळेला तू चुकीचा मार्ग निवडलायस. कारण सागरचं त्यांच्या बहिणींवरती किती प्रेम आहे ते तुला माहिती नाही. त्यावेळेला अनुजा स्वतःचा पदर पसरत म्हणते, मुक्ता, सागर प्लीज, मी तुमच्यासमोर पदर पसरते, माझा संसार असा उद्ध्वस्त करू नका. मी माझ्या अभिषेक शिवाय राहू शकत नाही. मान्य आहे माझ्या अभिषेकची चूक झाली, मान्य आहे त्यांनी चुका केल्या, पण त्याला एक शेवटची संधी द्यावी अशी माझी इच्छा आहे. तेव्हा लगेच मुक्ता अनुजाला म्हणते, बस झालं अनुजा, अगं तू पदर पसर नाहीतर काही कर, मुळात मला तुझी दया येत नाही. तुला मी या घरात आणलं होतं तेव्हा जर का तू सगळं स्वतःच्या तोंडाने कबूल केलं असतंस तर कदाचित मी तुला ही शेवटची संधी दिली असती, पण त्यावेळेला सुद्धा तू तुझ्या नवऱ्याच्या तालावर नसलीस आणि माझ्या नंदेचं आयुष्य उद्ध्वस्त करायला निघालीस. पण आता मात्र बस झालं, आता मात्र मला कोणाचंच काहीच ऐकायचं नाही. आता जे होईल ते होईल, पण लवकरात लवकर सगळ्या गोष्टींचा पर्दाफाश मला करायचा आहे आणि तो झालाय. त्याच वेळेला इंद्रा मुक्तासमोर हात जोडते आणि मुक्ताला म्हणते, मुक्ता मला खरंच माफ कर, माझं चुकलं, मी तुझ्यावरती विश्वास ठेवायला पाहिजे होता, पण या नालायक माणसावरती विश्वास ठेवला, कारण मला असं वाटत होतं की हा माणूस माझ्या कोमलवरती खूप प्रेम करतो, माझ्या कोमलला कायमचं जपेल, कायमचं आनंदात ठेवेल, पण नाही, हा माणूस त्या लायकीचाच नव्हता. पण मी मात्र माझ्या सुनेला ओळखायला चुकले, माझ्या सुनेवरती अविश्वास दाखवून मी खूप मोठी चूक केली आणि त्यासाठी मला माफ कर, मी हात जोडून तुझी माफी मागते.
तेव्हा मात्र मुक्ता म्हणते, प्लीज मम्मी, माफी वगैरे मागू नका. मारायचंच असेल ना तर या कुत्र्याला मारा, ह्याला हाणा चांगली, कारण ह्याची हाडी नरम केल्याशिवाय मी त्याला इथून जाऊ देणार नाही. तेव्हा कोमल अभिषेकच्या जवळ जाते आणि त्याच्या सणसणीत कानाखाली मारते आणि कोमल अभिषेकला बोलते, अरे तुझ्यामुळे मी माझ्या वहिनीला तुझ्यासारख्या कुत्र्याची माफी मागायला लावली. खरं तर तुझी लायकीच नव्हती माझ्या वहिनीची माफी मागून घ्यायची, पण तू मात्र माझ्या वहिनीला माफी मागायला लावलीस. हे मात्र मी अभिषेक कधीच विसरणार नाही. तुझ्यासारखी मुलं या जगात आहेत या गोष्टींवरती आता माझा विश्वास बसला. मुळात लग्न या गोष्टीवरतीच माझा आता अविश्वास बसायला लागलाय. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अभिषेकला तुडवत तुडवत कुत्र्यासारखं हाणत पोलिसांच्याच ताब्यात द्यायला पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.